मेथीचे लाडू करण्यासाठी आपण आधी साहित्य बघून घेऊया. यामध्ये आपण मखाना, गोडांबी, बदाम, काजू घेतले, 100 ग्रॅम एवढ्या प्रमाणामध्ये घेतले. गोडांबी फक्त 50 ग्रॅम घेतली आहे. खारीक मी पावशेर आणि खोबरं पावशेर घेतलं आहे. खोबरं किसून घेतलं आहे. हे सर्व जिन्नस आपण तुपामध्ये थोडे फ्राय करून घेऊयात. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. गावरान तुपामध्ये आपण हे सर्व भाजून घेणार आहे. त्यानंतर थोडं तूप टाकून मी डिंक पण भाजून घेते. खोबरं आणि सर्व साहित्य बारीक केलं आहे मिक्सरला. थोडंसं गव्हाचं पीठ आपण तूप टाकून भाजून घेणार आहे. तुम्ही बाजरीचं पीठ पण घेऊ शकता, पौष्टिक असतं बाजरीचं पीठ हिवाळ्यामध्ये. मी इथं अर्धा किलो एवढं तूप टाकलं, त्यामध्ये अर्धा किलो एवढा गूळ टाकला आहे. तो छान वितळला की आपण मेथी पावडर टाकणार आहोत. इथे 50 ग्रॅम एवढी मेथी पावडर टाकली आहे. वितळलेला गूळ आणि मेथी पावडर आपण वाटलेल्या ड्रायफ्रूट्सवर हे टाकून घेणार आहेत. छान मिक्स करायचं लागलीच. मिक्स झालं की त्याचे लाडू वळायला घ्यायचे. हेल्दी असे लाडू आपले तयार आहेत. Thank you.